गेले तीन ते चार महिन्यांपासून नागपूर विभागातील शालार्थ प्रकरण सातत्याने चर्चेत आहे. अशातच काही दिवसांपूर्वी नागपूर शिक्षण विभागातील काही वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. एसआयटी मार्फत तपास सुरू असतानाच ही कारवाई अन्यायकारक असल्याचे मत व्यक्त करत अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघ यांच्या वतीने आजपासून बेमुदत सामूहिक रजा आंदोलन छेडण्यात आलं आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक यांच्यासह इतर अधिकारी आंदोलनात सहभागी झाले आहेत. बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर एकत्रित येत झालेल्या कारवाईचा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
अखिल भारतीय शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघटना या संघटनेचं आमचं सामूहिक रजा आंदोलन शाखा बुलढाण्याच्या वतीने सुरू आहे. सग- संपूर्ण राज्यभर हे सामूहिक रजा आंदोलन आठ तारखेपासून आम्ही बेमुदत सुरू केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की खात्यामध्ये जे शासकीय राजपत्रित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना कोणत्याही बगर चौकशी व्यतिरिक्त खात्याअंतर्गत पहिले चौकशी केली पाहिजे आणि त्यानंतरच त्याच्यावर काय योग्य कारवाई करायची ती केली गेली पाहिजे. या अनुषंगाने शासनाने आम्हाला त्याचं आश्वासन द्यावं व इतर बाबतीत आम्हाला संरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे.